रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वरमय आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकरी बांधवांना वार्षिक सहा हजार रुपये देणारी नमो शेत पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल केले जातात की हे काम करा तरच शेतकरी बांधवांना मिळणार पी एम किसानचा हप्ता, नमोचा हप्ता. कारण की किसान कार्ड काढून घेणं गरजेचं आहे का त्या संदर्भात व पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या व नमोच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त चॅनलला नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजना म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकरी बांधवांना वार्षिक सहा हजार रुपये दिली जाणारी योजना. तर या योजनेचे शेतकरी बांधवांना आतापर्यंत अठरा हप्ते वितरित झालेले आहेत. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे एकोणीसशे हप्त्याची व त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली, नमो किसान महासन्मान निधी योजना. तर या योजनेच्या आतापर्यंत शेतकरी बांधवांना पाच हजार पाच हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली नमोच्या सहाव्या हप्त्याची व पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांनो, हे दोन्ही हप्ते एकत्रित येणार आहेत. येणाऱ्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नमोचा सहावा व पी एम किसान योजनेचा एकोणीस हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बहुतांश शेतकरी बांधवांना अशी प्रतीक्षा लागलेली आहे की नमोचा हप्ता वाढणार का, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये प्रचार प्रचारादरम्यान महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून महायुतीच्या प्रचार सभेमध्ये प्रचार जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये असे सांगण्यात आले होते की आम्ही नमो नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्त्याच हप्त्यामध्ये वाढ करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता वाढणार आहे. नमोचा दोन ऐवजी आता तीन हजार रुपये शेतकरी बांधवांना येणार आहेत. नमोचे तीन व पी एम किसान योजनेचे दोन असे मिळून शेतकरी बांधवांना पाच हजार रुपये दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्रित दोन्ही हप्त्याचे मिळून पाच हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांना आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बहुतांश वर्तमानपत्राच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की किसान कार्ड काढणं गरजेचं आहे आणि किसान कार्ड काढलं तरच शेतकरी बांधवांना PM kissan योजनेचा एकोणीसवा व नमोचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांना अद्यापही किसान कार्ड काढण्याची गरज नाही. नमोचा हप्ता व PM kissan हा योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण विसावा हप्ता येण्याच्या अगोदर आपल्याला किसान कार्ड करणे काढणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधव सध्या त्या कार्डची काही आवश्यकता नाही. एकोणीसवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्टली जमा केला जाणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना PM kissan योजनेचे आतापर्यंत अठरा हप्ते जमा झाले आहेत त्या शेतकरी बांधवांना PM kissan योजनेचा एकोणीसवा सुद्धा हप्ता जमा होणार आहे. आता बहुतांश शेतकरी बांधवांना PM kissan योजनेचे अठरा हप्त्यामधले काही हप्ते आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहा हप्त्यापैकी पाच हप्त्यापैकी काही हप्तेच वितरित झालेत. अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांना हे हप्ते वितरित झालेले नाहीत. तर अशा शेतकरी बांधवांना राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून एक दोन ते तीन अशा महत्त्वाच्या अटी घालून दिल्या होत्या. पहिली अट होती म्हणजे ई के वाय सी पूर्ण करणे, दुसरी म्हणजे बँक खात्याशी आधार संलग्न असणे, तिसरी म्हणजे लँड सीडिंग नंबर एस असणे. हे तीन ते चार डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत PM kissan योजनेचे एकूण अठरा व नमो शेतकरी महासन्मान निधीचे पाच हप्ते वितरित झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांना आता PM kissan योजनेचा एकोणीसवा नमोचा सहावा हप्ता एकत्रित येणार आहे. त्यामुळे आपण आपले हे तिन्ही चार डॉक्युमेंट बरोबर आहेत का आपण आपल्या महा सेवा केंद्रावर जाऊन पाहू शकता किंवा आपल्या मोबाईलवर सुद्धा बेनिफिशरी स्टेटस जाऊन चेक करू शकता की आपले हे तीन चार डॉक्युमेंट बरोबर आहेत का. तर शेतकरी बांधवांना आपल्या मोबाईलवर सुद्धा आपलं बेनिफिशरी स्टेटस जाऊन चेक करू शकता, कारण की आता म्हणजे येणाऱ्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM kissan योजनेचा एकोणीसवा व नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता एकत्रित जमा होणार आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्रित पाच हजार रुपये येणार आहेत. तर सध्या कोणत्याही कार्ड काढण्याची गरज नाही. हे दोन्ही हप्ते वितरित झाल्यानंतर येणाऱ्या विसाव्या हप्त्यासाठी आपल्याला किसान कार्डची गरज आहे. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून, बहुतांश चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून सुद्धा असं सांगण्यात आहे की शेतकरी बांधवांना किसान कार्ड काढा, नाहीतर तुमचे हप्ते बंद होणार, हप्ता येणार नाही. अद्यापही कोणतंही कार्ड काढण्याची गरज नाही. एकोणीसवा हप्ता डायरेक्टली शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, ज्या शेतकरी बांधवांना PM kissan योजनेचे आतापर्यंतचे अठरा हप्ते जमा झाले आहेत त्या शेतकरी बांधवांना डायरेक्टली हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात व PM kissan योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे या दोन्ही हप्त्याची तारीख जाहीर झाली. येणाऱ्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एमचा एकोणीसवा व नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्रित जमा होणार आहे. एकत्रित पाच हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.